शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा लाईव्ह मार्केट 30 ऑक्टोबर 2025 मंगळवार. कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणातच झाल्याचेच पाहायला मिळत आहे. आवकेमध्ये कोणत्याही प्रकारची घट पाहायला मिळत नाही. बाजारभावाचा आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव मागील बीटच्या बाजारभावाप्रमाणेच आजचेही बाजारभाव पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे कांद्याचे बाजारभाव लाईव्ह पाहायला मिळतील.
फोडा फोडा. चला 100 रुपये, 10 20 30 40 रुपये, 141 रुपये, 141 रुपये कर. मालच आणलाय बा पाहुणे. चला 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 111 रुपये, 12 13 14 15 रुपये, 115 रुपये. स्मार्ट ए भारी आहे. चल चला 80 90 100 रुपये, 10 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 रुपये. जास्त झालं काय? 135 रुपये. यस मार्का. चला 100 रुपये, 10 20 30 रुपये, 31 32 35 रुपये. यस मार्का. 100 रुपये, 10 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 35 रुपये. निवड कमी पडते ते असं निवड आहे माहिती लोकांनी, पण काय होतं, राहू दे. चला 100 रुपये, 10 20 रुपये, 25 30 रुपये. नाही रे, नाही रे, असलं का? हे बघ 25 काय आलं तरी चालेल. 25 कर बाळा. चला 80 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 1 2 3 रुपये, 4 5 रुपये, 6 7 8 9 10 रुपये. आर मार्का.
चला 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 13 14 15 20 रुपये, 21 22 रुपये. चला 80 90 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 रुपये, 33 34 35 रुपये, 135 रुपये. आल्यावर मी माणूस माग नाही पाठवायचं मला. चला 50 60 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 85 90 रुपये.
माणसं
किती?
90 मान ना.
ये छे थोडा ये छे.
हा थांबा ना. 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 100 रुपये. टी मार्क.
तुला चल मला सुबह
चला 50 60 70 रुपये, 75 80 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 105 रुपये, 6 7 8 9 10 रुपये. आर मार्का. अहो, जाऊ दे आज. चला 140 रुपये, 140 रुपये.
हा अंगावर घेतलेला.
चला 100 रुपये, 10 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 रुपये,
30 रुपये माणसं.
130 रुपये, 130 रुपये. ए, टावर शेट मला मला घर करीत. 135 रुपये, 135 रुपये कर यस मार्का. 100 रुपये, 10 20 30 40 50 60 रुपये, 61 62 65 70 रुपये. कांदे दो गोळा कर डबल बी. चला 80 रुपये, 85 90 रुपये, 91 92 95 100 रुपये. किती पिशव्या या? थोडा बाजूला सर. 100 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 111 रुपये, 111 रुपये. चला 80 90 100 रुपये, 5 10 रुपये, 111 रुपये, 111. आर मार्का, त्याला आर मार्का. चला 80 रुपये, 85 90 100 रुपये, 5 10 रुपये, 11 12 13 14 15 20 रुपये, 120 रुपये. आर मार्का. 80 90 रुपये, 100 रुपये, 10 20 30 40 रुपये, 140 रुपये. चला 80 90 100 10 20 30 रुपये, 35 40 रुपये, 41 42 45 50 रुपये.
हो माणसं लागते. हो हो.
नाही वाटत.